नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, एक उदाहरण घेतो बघा मी या ठिकाणी. 64चा घातांक अर्धा, 64चा 1/2 घात, तर याचं उत्तर किती? तर याचं उत्तर आहे 8. किंवा 27चा घातांक 1/3, तर याचं उत्तर आहे 3. तरी मित्रांनो, ही उत्तर इतकी झटकन कशी काढता येतात? तर त्यासाठी मित्रांनो काही नियम असतात. उदाहरणार्थ 64चा जेव्हा अर्धा घातांक असतो म्हणजे 64चा घातांक 1/2 असतो. बघा, 64चा घातांक 1/2 असतो, याचाच अर्थ मित्रांनो 64चं vargamul काढायचं असतं आणि म्हणून त्याचं उत्तर येतं 8. किंवा इथं 27चा 1/3 घात आहे, 27चा 1/3 घात म्हणजेच मित्रांनो करणी चिन्हामध्ये 27 ठेवून त्याचं ghanmul काढायचं, तिसरं मूळ काढायचं, म्हणजेच 27चं तिसरं मूळ काय, ज्याचा अर्थ आहे ghanmul, तर ते आहे 3. तर मित्रांनो, ही रूपांतर कशी करता येतात हे समजावून घ्यायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमधून आपण समजावून घेणार आहोत करणी चिन्हाचे नियम. हे जे करणी चिन्ह असतं, ह्या करणी चिन्हासंबंधीचे जे नियम आहेत ते सर्व नियम आपण या ठिकाणी समजावून घेणार आहोत. मित्रांनो, ज्यालाही करणी चिन्हाचे नियमामध्ये अडचण येत असेल त्या सर्वांसाठी आजचा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि मित्रांनो, त्याही अगोदर तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, आज आपण या व्हिडिओतून समजावून घेणार आहोत करणी चिन्हाचे नियम. Let get started. या व्हिडिओत मित्रांनो करणी चिन्हाचे आपण एकूण 4 नियम समजावून घेणार आहोत. परंतु मित्रांनो त्याही अगोदर बघा, 64चा घातांक 1/2 अशा पद्धतीने विचारला आणि याची किंमत विचारली तर आपण काय कृती करत असतो ते पहिल्यांदा समजावून घेऊ. इथं घातांक आहे याचा अर्थ या ठिकाणी घातांकाचा एक नियम काम करतो, त्या नियमानुसार आपलं उत्तर कसं येतं बघा. उदाहरणार्थ 64चा अर्धा घातांक आहे म्हणजेच ह्या 64च्या ऐवजी आपण 8चा वर्ग असं लिहू शकतो, कारण 8चा वर्ग केला की 64 मिळतो. म्हणजेच 8चा वर्ग म्हणजे 64 लिहिलाय आपण, आता फक्त त्याचं काय केलंय, 8चा वर्ग यामध्ये रूपांतर करून लिहिलं, याचा अर्धा घातांक आहे, बरोबर की नाही मित्रांनो. आता 8च्या वर्गाचा अर्धा घातांक असं असेल तेव्हा जेव्हा एखाद्या संख्येचा घातांक असतो आणि त्या घातांकाचाही घातांक असतो त्यावेळेस त्या दोन्ही घातांकाचा गुणाकार होतो. तर त्यानुसार मित्रांनो 8चा वर्ग गुणिले 1/2 असं होईल. आणि तुम्हाला माहिती मित्रांनो ह्या 2ला छेद कोणीच नाही म्हणून त्याचा छेद 1 असतो. आता बघा इथं 2 गुणिले 1 2 होईल आणि 2 गुणिले 1 2 होईल, म्हणजे 2/2 होईल आणि 2/2 झाला की तो कट होऊन जाईल, 1 उरेल, म्हणजे 8चा घातांक 1 उरेल. 8चा घातांक 1 जेव्हा असतो तेव्हा तो घातांक नसला काय ना असला काय, म्हणजे शिल्लक फक्त 8 राहील. म्हणून मित्रांनो ह्या 64चा अर्धा घातांक याचं उत्तर 8 येतं.
इथं मित्रांनो लक्षात घ्या, इथं 64चा अर्धा घातांक 8 येतो, याचा अर्थ या 64चं वर्गमूळ निघतंय. म्हणून मित्रांनो आपण असं म्हणू शकतो 64चा जेव्हा 1/2 असा घातांक असेल तेव्हा वर्गमुळामध्ये 64 घ्यावे आणि त्याचं वर्गमूळ काढावं. हा झाला मित्रांनो नियम. याच पद्धतीने मित्रांनो 27चा 1/3 घात हे सुद्धा आपण आत्ताच पाहिलं, तेही समजावून घेऊ. 27चा 1/3 घात. आता घातांकाच्या नियमानुसार याचं रूपांतर करू. आता ह्या 27च्या ऐवजी मी 3चा घन लिहितो. बघा 3चा घन 27 असतो, 3 गुणिले 3 गुणिले 3, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27. 27च्या ऐवजी मी 3चा घन लिहिला आणि त्याचा घातांक 1/3 आहे, बरोबर. आता हा जो घातांक आहे, हा घातांक आणि हा घातांक यांचा गुणाकार होईल. म्हणजे बघा 3 गुणिले 1/3. तर तुमच्या लक्षात येईल मित्रांनो, इथं छेदस्थानी 1 घेतला, 3 ने 3 कट झाला, म्हणजे फक्त काय उरला 3चा 1 घात एवढंच उरलं. आणि 3चा 1 घात जर असेल तर तो 1 नाही लिहिला तरी चालतो, उत्तर मिळतं तुम्हाला 3. याचा अर्थ मित्रांनो इथं 27चं उत्तर 3 आलं, याचा अर्थ 27चं ghanmul आलं. बघा ते येतंय लक्षात मित्रांनो. म्हणजेच जेव्हाही असं 27चा 1/3 घात असेल, इथं छेदस्थानी 3 आहे ना, याचा अर्थ या 27चं ghanmul काढायचं आहे असा त्याचा अर्थ होतो. आलं लक्षात मित्रांनो. आता यावरून नियम काय लक्षात येतो बघा, इथं जर 64चा 1/2 घात असेल तर इथं छेदस्थानी 2 आहे, म्हणून 64चं आपण काय केलं, वर्गमूळ काढलं आणि त्याचं उत्तर 8 आलं. म्हणजे इथं छेदस्थानी 2 असेल तर वर्गमूळ, छेदस्थानी 3 असेल तर ghanmul, छेदस्थानी 4 असेल तर चौथं मूळ, अशा पद्धतीने तो नियम तयार होतो. तर नियम काय आहे बघा मित्रांनो, जर तुम्हाला एचा एखादी संख्या ए असेल आणि तिचा घातांक 1/m असेल, आता एम म्हणजे कोणतीही संख्या, ती 2 असू शकतात, 3 असू शकतात, 4 असू शकतात. इथं एम म्हणजे इथं 3 आहे, इथं एम म्हणजे 2 आहे. अशी संख्या जेव्हा असेल तेव्हा तुम्ही या संख्येचं एम व ghanmul काढायचं. म्हणजे इथं 2 असेल तर वर्गमूळ काढा, 3 असेल तर ghanmul काढा, 4 असेल तर चौथं मूळ काढा. म्हणजेच करणी चिन्हात ए ठेवून इथं यम त्याचा ते तेवढं ghanmul काढायचं असतं. अशा पद्धतीने मित्रांनो हा पहिला नियम तयार झाला. हा करणी चिन्हाच्या संबंधीचा अत्यंत महत्त्वाचा नियम आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. या नियमाच्या आधारे मित्रांनो जसं करणी चिन्हामध्ये ए घेऊन त्याचा यम व मूळ जर काढायचं असेल तर त्याचं रूपांतर तुम्ही असं देखील करू शकता. म्हणजे तुम्ही याच्याऐवजी एक संख्या घ्या बघा, उदाहरणार्थ 64चा तिसरं मूळ असं जर घेतलं तर याचं रूपांतर तुम्ही 64चं 1/3 असं करू शकता या नियमाच्या आधारे. म्हणजे तुम्ही यावरून हे रूपांतर करू शकता, यावरून हे रूपांतर करू शकता. इथं आपण काय केलंय, यावरून अशा पद्धतीने रूपांतर केलंय जे ह्या नियमावर आधारित आहे. तर हा झाला मित्रांनो करणी चिन्हाच्या संबंधीचा पहिला नियम. करणी चिन्हाच्या संबंधीचे अजून 3 नियम आहे, पुढचाही नियम समजून घेऊ. त्यासाठी मित्रांनो पहिल्यांदा एक उदाहरण घेतो. उदाहरणार्थ करणी चिन्हामध्ये 64 घेतले, त्याचं दुसरं मूळ काढायचं आहे, बरोबर आलं लक्षात. आता याचं रूपांतर घातांकामध्ये कसं होईल तर 64चा 1/2 घात अशा पद्धतीने होईल, जे आपण आत्ताच पाहिलं. तर इथं करणी चिन्हामध्ये दुसरं मूळ काढायचं आहे. जेव्हा दुसरं मूळ काढायचं असतं म्हणजेच वर्गमूळ काढायचं असतं त्यावेळेस आपण हा 2 लिहित नाही. परंतु मित्रांनो इथं उदाहरण वेगळ्या टाईपचं आहे, याच्यात पुन्हा करणी चिन्ह काढलं आणि इथं 3 काढला. आता बघा इथं लक्षात घ्या मित्रांनो, 64चं वर्गमूळ काढायचं आहे म्हणजे दुसरं मूळ म्हणजेच वर्गमूळ काढायचं आहे आणि जी संख्या येईल त्याचं पुन्हा काय करायचं आहे, ghanmul काढायचं आहे, तिसरं मूळ काढायचं आहे. तर अशा वेळेस काय करू, हे प्रत्यक्ष सोडून बघू आणि मग आपल्याला समजेल की हा नियम कसा तयार होतो. तर पहिल्यांदा काय होईल, करणी चिन्हामध्ये हे तिसरं मूळ जे आहे तसंच ठेवू, पहिलं करणी चिन्ह तसंच ठेवू आणि दुसरं जे करणी चिन्ह आहे याच्यामध्ये वर्गमूळ काढून डायरेक्ट इथं लिहून टाकू वर्गमूळ 8. बरोबर आलं लक्षात मित्रांनो? तर या संपूर्ण याची किंमत किती येईल, 8 येईल. आता या 8चाही तिसरं मूळ काढायचं आहे. आता 8चं तिसरं मूळ कसं निघतं मित्रांनो, तर 8 ही संख्या अवयवाच्या रूपात अशी मांडता येईल आपल्याला, बरोबर. तर या ठिकाणी 3 अवयव समान आले तर त्यापैकी एक अवयव म्हणजेच त्याचं वर्ग ghanmul असतं. तर तुम्ही इथं या संपूर्ण याची किंमत 2 अशी मांडू शकता, म्हणजे 8चं ghanmul 2 आहे असा त्याचा अर्थ होतो. तर ह्या संपूर्ण राशीची किंमत आली मित्रांनो 2. येतंय लक्षात मित्रांनो? आता इथं महत्त्वाचं लक्षात घ्या, इथं काय झालंय बघा, इथं 3 आणि 2 याचा जर गुणाकार केला तर 64चं सहावं मूळ काढावं लागेल. म्हणजे 3 आणि 2चा गुणाकार करून 64चं जर सहावं मूळ केलं तर पुन्हा उत्तर 2 येतं का बघू, आणि ते जर येत असेल तर आपल्याला नियम तयार करता येईल. बघा इथं 3 करणी चिन्हात 2 करणी चिन्हात 64. आता 3 दुने 6 करू म्हणजे सहावं मूळ काढायचं 64चं. आता 64 ही संख्या अवयवाच्या रूपात कशी लिहिता येईल, 2 गुणिले 2 4, 4 दुने 8, 8 दुने 16, 16 दुने 32, 32 दुने 64. किती झाले बघा, हे 3 आणि हे 3 6. याचा अर्थ या 64 सहावं मूळ जे काढलं त्याचं उत्तर आलं 2. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला एक नियम मिळाला काय, की जेव्हा करणी चिन्ह कितीही असू द्या तर त्या करणी चिन्हामध्ये जेवढं मूळ काढायचं असतं त्या सर्व मुळांचा गुणाकार केला आणि दिलेल्या संख्येचं तेवढं मूळ काढलं तरी चालतं. म्हणजेच काय होईल बघा, इथं जर करणी चिन्हामध्ये ए असेल त्याचा एन घात असेल आणि पुन्हा करणी चिन्हामध्ये असेल आणि त्याचा यम व मूळ काढायचं असेल तर अशा वेळेस तुम्ही यम गुणिले एन करणी चिन्हात ए असं लिहू शकता. हा झाला मित्रांनो करणी चिन्हासंबंधीचा दुसरा नियम. करणी चिन्हासंबंधीचा तिसरा नियम आहे मित्रांनो, समजा 64 ही संख्या घेतली ही वर्गमुळामध्ये आणि तिचं पुन्हा वर्गमूळ, तर इथं मी मुद्दाम समजण्यासाठी 2 लिहूनच घेतो. तर 64 हे वर्गमुळात आहे आणि त्याचा पुन्हा वर्ग आहे. आता इथं लक्षात घ्या, 64चं वर्गमूळ किती येईल, 8, आणि त्याचा पुन्हा वर्ग करायचा आहे. 64 ह्या कंसातली किंमत आली 8, तिचा पुन्हा वर्ग करायचा आहे म्हणून वर्ग केला आणि उत्तर मिळालं 64. काय झालंय बघा मित्रांनो, याचा अर्थ अशा टाईपचं जेव्हा उदाहरण येतंय त्यावेळेस ही करणी चिन्हामध्ये जी संख्या असते तेच त्याचं उत्तर असतं.
आलं लक्षात मित्रांनो? परत एक उदाहरण घेतो. उदाहरणार्थ 27चं तिसरं मूळ त्याचा तिसरा घातांक. तर आता लक्षात घ्या बरं, 27चं ghanmul काढायचं आहे. 27चं ghanmul किती येईल तर 3 येतं, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, आणि त्याचं पुन्हा घन करायचं आहे. तर बघा 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, पुन्हा 27 उत्तर आलं. याचा अर्थ ही करणी चिन्हामध्ये जी संख्या असते तेच त्याचं उत्तर असतं. आता इथं नियम काय तयार होईल, जेव्हा एखाद्या संख्येचं जेवढं मूळ काढायचं तेवढाच पुन्हा घातांक असेल तर ती जी संख्या असते तेच त्याचं उत्तर असतं. नियम कसा तयार होईल बघा, करणी चिन्हामध्ये ए जर असेल, एचा जर एम ओ मूळ काढायचं असेल आणि घातांक पुन्हा एमच असेल, हे दोन्ही ठिकाणी संख्या जर सारख्याच असल्या तर त्याचं उत्तर हे करणी चिन्हामध्ये जी संख्या असते तेच त्याचं उत्तर असतं. हा झाला मित्रांनो तुमचा नियम, करणी चिन्हासंबंधीचा अत्यंत महत्त्वाचा नियम. जेवढं मूळ काढायचं तेवढाच घातांक असेल तर जी संख्या दिली तेच त्याचं उत्तर असतं. तर आलं लक्षात मित्रांनो, करणी चिन्हासंबंधीचा तिसरा नियम आपण समजावून घेतला. तुम्हाला हे तिन्ही नियम व्यवस्थित समजले असतील मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अजून एक महत्त्वाचा करणी चिन्हासंबंधीचा नियम बाकी आहे, त्या अगोदर आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका. जे कोणी चॅनलवर पहिल्यांदा आले असतील, ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्या सर्वांनी चॅनलसुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या. चला तर आता करणी चिन्हासंबंधीचा शेवटचा अत्यंत महत्त्वाचा एक नियम आहे तो देखील समजावून घेऊया. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की तुम्हाला करणी चिन्हामध्ये समजा 80 ही संख्या दिली तर आता हिचं रूपांतर कसं होईल, तर लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी 80 ही संख्या करणी चिन्हामध्ये 16 गुणिले 5 या रूपात आपण लिहू शकतो, 16 पंचे 80. आता लक्षात घ्या मित्रांनो, इथं 16 पंचे 80 असंच का घेतलं, 10 8 80 का नाही घेतलं? 10 गुणिले 8, बघा इथं मांडून दाखवतो तुम्हाला, 10 गुणिले 8 अशी जर घेतली तर यातल्या कोणत्याही संख्येचं vargamul काढता येणं शक्य नाही. म्हणून गुणाकार असा मांडा की किमान त्यातल्या एका संख्येचं vargamul काढता येईल. इथं बघा 16चं vargamul 4 तुम्हाला काढता येणं शक्य आहे, बरोबर. तर आता लक्षात घ्या मित्रांनो, इथं तुम्ही याची पुढची पायरी काय होईल, करणी चिन्हामध्ये 16 गुणिले करणी चिन्हामध्ये 5 म्हणजे वर्गमुळात 5, वर्गमुळात 16 गुणिले वर्गमुळात 5 अशा पद्धतीने याचं रूपांतर तुम्ही करू शकता. आणि याचं रूपांतर काय होईल, 4, वर्गमुळात 16 म्हणजे 4 गुणिले वर्गमुळामध्ये 5 आणि पुढे काय होईल, 4 वर्गमुळात 5. अशा पद्धतीने मित्रांनो ह्या पायऱ्या बदलत जातात. आलं लक्षात? तर हे घेता येणार नाही कारण याचं 10चं vargamul आपल्याला सांगता येत नाही आणि 8चं vargamul आपल्याला पूर्ण संख्येत काढता येणं शक्य नाही, म्हणून याची मांडणी करताना मी अशी केली. तर हा नियम कसा तयार होतो बघा, अजून एक उदाहरण घेतो. उदाहरणार्थ 45 घेतले बघा, वर्गमुळामध्ये 45. आता 45 रूपांतर कसं करायचं तर 9 5 45. बघा करणी चिन्हामध्ये 9 गुणिले करणी चिन्हात 5 म्हणजेच वर्गमुळात 5 गुणिले वर्गमुळात 9. डायरेक्ट ही पायरी मांडून टाकली मी, ही पायरी केलीच नाही. आता काय होईल बघा, वर्गमुळात 9 म्हणजे आपण 3 लिहू शकतो आणि करणी चिन्हात 5 जसेच तसे. तर याचं रूपांतर तुम्हाला असं करता येणं शक्य आहे मित्रांनो. मग नियम कसा तयार होईल बघा, वर्गमुळामध्ये जर ए गुणिले बी असेल तर त्याचं रूपांतर तुम्ही वर्गमुळात ए गुणिले वर्गमुळात बी असं करू शकता. हा आहे मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा करणी चिन्हाच्या संबंधीचा चौथा नियम. तर चला मित्रांनो, करणी चिन्हासंबंधीचे हे जे नियम आहे हे नियम तुम्हाला समजावून देणं मला जास्त महत्त्वाचं वाटलं, म्हणून आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करायचं तुमच्याकडून राहून गेला असेल मित्रांनो तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो आपल्या चॅनलवर गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी वेगवेगळ्या टॉपिकवर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. करणी चिन्हासंबंधीचे हे नियम तुम्हाला कसे वाटले, काय अडचण आली तेही सांगा. काही उदाहरणं घ्या आणि प्रत्यक्ष कृती करून पहा, सराव करा. जितका जास्त सराव कराल तितकं गणित तुमच्या अंगवळणी पडतं, ही नेहमी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असतो. तर गणिताचा भरपूर सारा सराव करा मित्रांनो. तुम्हाला ह्या व्हिडिओ संबंधी काही अडचण असेल करणी चिन्हासंबंधीची तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, तुमच्या प्रश्नांची मी जरूर उत्तर देईन. तर चला मित्रांनो, लवकरच भेटूया असेच एखाद्या महत्त्वाच्या गणिताच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.